लोह खनिज प्रकार 1 मॅग्नेटाईट 72.4% लोह, अग्निजन्य व रूपांतरित खडकात आढळ. लोह खनिज प्रकार 2 हेमेटाईट 69.9% लोह, अग्निजन्य व रूपांतरित खडकात आढळ. लोह खनिज प्रकार 3 लिमोनाईट 55% लोह. लोह खनिज प्रकार 4 सिडेराईट 48.2% लोह स्तरित खडकात आढळ. लोह खनिज महाराष्ट्रात 260.82% दशलक्ष टन साठे आहेत. प्रदेश बघा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, सिंधुदुर्ग. चंद्रपूरमध्ये असोला, लोहताता, गडचिरोलीमध्ये देऊळगाव, सुरजगड. बॉक्साईट कोल्हापूरमध्ये चंदनगड आणि शाहूवाडी येथे आढळतं. पालघरमध्ये तुंगार टेकड्यावर, सांगलीमध्ये शिराळा तालुका, रत्नागिरीमध्ये मंडणगड, दापोली, सिंधुदुर्गमध्ये आंबोली घाट येथे आढळतं. रायगडमध्ये मुरुड, रोहा आणि श्रीवर्धन तालुक्यात, मुंबई उपनगरमध्ये बोरिवली आणि जोगेश्वरी येथे आढळते. मॅग्नीज भंडाऱ्यामध्ये तुमसर डोंगरी आणि बुद्रुक सीता सावंगी येथे आढळते. सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कणकवली येथे आढळते. नागपूरमध्ये रामटेक, सावनेर, कन्हान, पेंच.